बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक ग.दि.माडगूळकर लिखित एक कथा, घराकडे लक्ष असू द्या. तब्बल दोन वर्षांच्या अव्याहत प्रयत्नानंतर मला मुंबईत जागा मिळाली. मिळाली ती असली सुलक्षणी. एकतर सहाव्या मजल्यावर. वर जायचे किंवा खाली उतरायचे तर उन्यापुऱ्या सव्वाशे पायऱ्यांची चढण उतरण. लिफ्ट नावाच्या वस्तूचे नामो निशान नाही. मुंबई नगरीतील मूळ रहिवाशांच्या पिढीजात झोपड्यांनी वेढलेली एक भली मोठी इमारत. तिच्या मस्तकावरचा एक तीन खोल्यांचा जाप्ता. हे माझे मुंबईतील निवासस्थान झाले. इमारतीत नांदणारी सारी बिराडे परभाषिक, कुणी सिंधी तर कुणी पंजाबी. काही आडनावे कानाला मराठीसारखी वाटत होती, पण त्यांची मायबोली होती तुळू नाही तर काखारी. महानगरपालिकेने मुंबईभर खेळवलेले पाणी माझ्या या जागेपर्यंत पोचू शकत नव्हते. पाण्याची उसनवारी करताना मला जवळजवळ रोजच भाषिक प्रांत रचनेचे महत्त्व पटत होते. आमचे हिंदुस्थान सरकार परदेशांकडून कर्जे कसे काय मिळवते देवाला ठाऊक. कर्जासारख्या लाजीरवाण्या व्यवहाराला समान भाषाच उपयोगी पडते असे आपले माझे मत झालेले आहे. स्वतःच्या लोकप्रियतेचा कैफ जिथल्या वास्तव्याने पूर्णपणे उतरून जाईल अशा या जागेत मी राहू लागलो. मुंबईतले कासव देखील सशाच्या गतीने चालते म्हणतात. घरी परतल्यानंतरचा माझा वेळ तरी इथे अगदी गोगलगाईच्या गतीने जाऊ लागला. त्या गतीचा एक किळसवाना ओलसर पांढरा फराटा माझ्या मनावर उमटू लागला. वाचनही अशक्य होऊ लागलं. रोज बाहेर तरी कुठे जायचे? कामाच्या वेळी कामासाठी बाहेर जाणे ठीक होते, पण रिकामा वेळ काढायचा तरी कुठे? बाहेर जाऊन येणं ही गोष्ट त्या जागेच्या उंचीच्या संदर्भात फार कष्टाची होती. मग परत कसले जाता कपाळाचे? बैठा व्यवसाय करणाऱ्या माझ्यासारख्या माणसाने जायचे तरी कुठे आणि कशाला? एका सुभग संध्याकाळी मला माझ्या जागेतच एक करमणूक गवसली. घंटोगणती मन गुंतवून ठेवणारी करमणूक. ती करमणूक सापडली आणि त्या महानगरातील माझे एकलकोंडे वास्तव्य सुखाचे झाले. खरोखरीच मांसासन करणाऱ्या माणसाच्या चुलवानावरच एक गुबगुबीत ससा येऊन बसावा तसं काहीच झालं.
माझ्या झोपायच्या खोलीत पूर्व बाजूच्या भिंतीला एक लंबी चौडी खिडकी होती. त्या खिडकीतून समोरची एक इमारत अगदी अपादमस्तक दिसत होती. त्या इमारतीत वीसेक तरी बिराडे होती. वाऱ्याच्या आशेने ती सारी बिराडं पश्चिम बाजूच्या साऱ्या खिडक्या सताड उघड्या ठेवीत. मी त्यांच्याकडे पाहत आहे हे त्यांच्या लक्षात येणं शक्य नव्हतं. मी खाली पाहत होतो, ते वर पाहत नव्हते. रिकाम्या वेळी त्या खिडकीतून उभा राहून समोर घडत असलेले जिवंत चित्रपट पाहत राहणं हा माझा चाळाच झाला. कितीतरी मौजा होत्या त्या समोरच्या बिराडांतून. किती प्रसंग घडत होते, किती स्वभाव चित्रे वावरत होती. दुसऱ्या मजल्यावर एक छायाशास्त्री राहत होता. त्याच्या नाम फलकावर लिहिलेले होते डी एल भट छायाशास्त्री. या छायाशास्त्राकडे उगवल्यापासून मावळेतोपर्यंत माणसांची रीघ लागायची. सर्व जातींचे, सर्व वयांचे, सर्व वर्गांचे एवढेच नव्हे तर देशोदेशींचे लोक त्याच्याकडे यायचे. त्याची जागा माझ्यासारखी तीन खोल्यांची, पण बाहेरच्या बाजूला मोठी थोरली गॅलरी. त्या गॅलरीत सारे गिराईक उभे राहायचे. त्यात कधी एखादी नवयौवना ख्रिस्त कन्या असायची, कधी एखादी पृथुल नितंबिनी गुजराती प्रौढा असायची, कधी नऊवारी नेसलेली लाजवट मराठी भाषिका ब्राह्मणी, तर कधी सलवार ओढणीतली एखादी पंजाबी तरुणी. त्या जमावाकडे पाहत राहिल्याने मिनिटे कशी चिमण्यांच्या कळपांसारखी उडून जायची. तो छायाशास्त्री आतल्या खोलीत जमिनीवरच पेशवाई बैठक टाकून बसे. त्याचा एक सत्शिष्य आलेल्या गिरायकांस नंबराप्रमाणे गच्चीवर घेऊन जाई. त्याला उन्हात उभा करी. त्या उभ्या माणसाची छाया गच्चीभर आडवी पडे. तो शिष्यवर ती छाया एका मोजपट्टीने मापून काढी. एका चिठ्ठीवर कसली तरी नोंद करी. ती चिठ्ठी त्या गिरायकांच्या स्वाधीन करी. आपला नंबर आल्यावर ते गिराईक शास्त्रीबुवांच्या खोलीत जाई. शिवापुढे नंदी बसावा तसे त्या शास्त्रीबुवांपुढे बसे. शास्त्रीबुवा कसली तरी जुनाट पोती काढीत आणि समोरच्या माणसाचे भूत, भविष्य, वर्तमान धडाधड सांगत, वाचल्यासारखे सांगत. ते ऐकून त्या गिरायकाच्या मुद्रेवरचे भाव भराभर पालटत जात. दहा मिनिटात त्याला अज्ञाताचा परिचय होई. शास्त्रीबुवांच्या चरणी काही दक्षिणा ठेवून ते त्यांच्या पावलांना स्पर्श करी, निरोप घेई. मग दुसरे गिराईक. हा प्रकार सारखा चालत राही. गिरायकांची वर्दळ थोडी कमी झाली की छायेचे मोजमाप करणारा तो शिष्य वर स्वयंपाकघरात जाऊन चुलीची आराधना करी. गुरुदेवासाठी दाल रोटल्याची सगवट करी. माझ्या खिडकीकडे पाठ करून शास्त्रीबुवा आपले जेवण उरकीत.
शास्त्रीबुवांच्या माथ्यावरच्या बिराडात एक सुखी कुटुंब राहत होते. पती पत्नी आणि एक आठ वर्षांचे मूल. बिराडातल्या पुरुषाच्या पोशाखावरून त्या कुटुंबाच्या जातीगोतीचा पत्ता लागत नव्हता. पण बाईचे नेसणे स्पष्ट सांगत होते के हूँ गुजराती छूं. मुलगी ही त्या पतीपत्नीच्या आनंदाचा ठेवा होती. मला वाटते त्या मुलीलाही त्याची जाण होती. परिकथेतल्या राजकन्येसारखी ती सदान कदा खिडकीखालच्या कॉटवर वाचत पडलेली राहायची. तळमजल्यावर एक मद्रासी कुटुंब होते. त्या कुटुंबातला कर्ता पुरुष पाश्चात्य वेश पेहरून घरातून बाहेर पडे. त्याच वेशात बाहेरून घरात येई. घरात आला म्हणजे मात्र तो अगडबंब उघडा होई आणि कमरेला लुंगी लावी. ती लुंगी गुडघ्यापर्यंत मुडपणे आणि पुन्हा पायघोळ सैल सोडणे हा चाळा अखंडित करीत राही. त्याच्या पत्नीच्या नाकात एक विचित्र पद्धतीची चमकी असे. त्या चमकीला बोट लावले तर त्या स्त्रीच्या साऱ्या अंगातून झिंझिण्या उठतील असे मला उगीचच वाटे. तिच्या अंगावर नेहमी रेशमी जाड काठ असली पातळे असत. ते पातळ नेसण्याची तिची तरा विचित्रच. त्या तऱ्हेचे पातळ नेसणे अन्य प्रांतातील स्त्रियांना कधीच साधणार नाही असे माझे मन स्वतःशीच म्हणत राही. तळमजल्यावरच कुठेतरी एक किरिस्ताव कुटुंब होते. बहुतेक गोवेकर असावे. त्या कुटुंबियात कोणीतरी मेंडोलिन वाजवणारे होते. पुरुष की स्त्री राम जाने. तिसऱ्या मजल्यावरच्या एका बिराडाच्या खिडक्या नेहमी बंद असत. बहुतेक त्यांचा ब्लॉक एअर कंडिशन्ड असावा. भला मोठा फुलांचा एक गजरा डोक्यात घालणारी एक नकटी बाई आणि क्लार्क गेबल कट राखणारा एक तरुण कधी कधी मला मोटारीतून जाता येताना दिसत. ती मोटार आणि तो एअर कंडिशन्ड ब्लॉक बहुधा त्या जोडप्याचाच असावा. पोरांच्या लेंढाराने भांडावलेली माता, पौत्रप्राप्तीने धन्य झालेली वृद्धा, नवपरिणीता मुग्धा, संसाराला कंटाळलेली बंदिनी, संसार सुखासाठी अधीर झालेली प्रौढा कुमारिका, स्त्रियांची अनेकविध रूपे त्या इमारतीत नांदत होती. त्यांच्या हालचालीवरून त्यांचे मनोभाव समजून घेण्याचा चाळा माझ्या मनाला जडला होता. शब्द माझ्या कानापर्यंत पोचत नव्हते. सुस्पष्ट हालचाली आणि पुसट मुद्रादर्शन एवढ्याच भांडवलावर अंदाज बांधण्यात एक मौज होती, करमणूक होती. अवीट म्हणावी अशी करमणूक होती. समोरच्या इमारतीत नांदणाऱ्या माणसांची जीवने केवळ तर्काने समजून घेण्याचा खेळ मी खेळत होतो. त्या खेळातच एक अतिशय चमत्कृतीपूर्ण स्वभावचित्र माझ्या डोळ्यांना सापडले. छायाशास्त्री भट राहत होते, त्याच्याबरोबर खाली तिचा ब्लॉक होता. तिचे नाव अर्थातच मला माहीत नाही, अजूनही माहीत नाही. तिची अंगकाठी थोडी तुलतुलीतच होती. रंग गोरा पान, चेहरा गुंडगोळा.
नाक किंचित नकटे, अप्रे म्हणतात तसे. गालावर एक भला मोठा तीळ, मस्की काय म्हणतात तसला. मला वाटते तिला पोरबाळ काही नव्हते. घरात ती दोघेच होती, पती आणि पत्नी. तो नवरा बापडा कसल्या नोकरीत होता कुणास ठाऊक. सकाळी फार लवकर उठून तो कामाला जायचा. मग गुलाब एकटीच घरी राहायची. तिचे खरे नाव काय आहे कुणास ठाऊक. माझ्यापुरते मी हे तिचे नाव ठेवले होते. मी स्वतः सूर्यवंशी असल्यामुळे गुलाब जागी किती वाजता होई हे सांगता येणार नाही. ती नवऱ्याच्या आधी उठत नसावी हे मात्र निश्चित. सूर्योदयानंतरचा तिच्या घरातील देखावा मी खिडकी वाटे पाहिला आहे. दंतब्रशावर पेस्ट घेऊन आपली शुभ्र दंतावली स्वच्छ करीत ती खिडकीपाशी उभी राही. खालून जात येत असल्या अनेक जणांना डोळ्याने खुणा करी. एखाद्याला पाहून आपला गुबगुबीत लालसर तळहात हवेत उंचावी. जागच्या जागी तो डोलावल्यासारखा करी. तोंड धुवून झाल्यावर ती चहा आणि न्याहारी घ्यायची. त्या वस्तू बहुतेक तिच्या नवऱ्याने आधी तयार करून ठेवलेल्या असत. मग छायाशास्त्रींच्या ब्लॉकसारखीच तिच्या ब्लॉककडे माणसांची रीघ लागे. तिला भेटायला येणाऱ्या मंडळीत स्त्रिया सहसा नसत. क्वचित एखादी बाई, पण ती शेजाऱ्या पाजाऱ्यांपैकी नसे. दिवसातून अनेकदा ती पेहराव बदली आणि कुठेतरी चक्कर मारून येई. आरशापुढे उभे राहून वेगवेगळ्या तऱ्हेच्या केशरचना सिद्ध करणे हा एक तिचा आवडता छंद. ती कधी वेणी घाली तर कधी सैलसर अंबाडा बांधी, कधी वेणीचे चक्र करी तर कधी अश्वपुष्पासारखा केसांचा झुपकाच राहू दे. कधी कधी ती वाचतानाही दृष्टीस पडे. पुस्तकांचा संग्रह चांगला असावा तिच्याकडे. कदाचित अनेक वाचनालयांचे सभासदत्व तिने घेतले असावे. चित्रपट पाहण्याची तिला हौस असावी. एखाद्या वेळी घरात एकटीच असे तेव्हा ती चित्रपटातील गाणी गाई. चोरटेपणाने नव्हे, अगदी मोकळेपणाने गाई. शिशाए दिल इतना ना उछालो या गाण्याचे शब्द नेमके काय आहेत हे तिच्या गाण्यामुळेच मला समजले. नृत्यकलेची व तिची ओळख असावी. खालच्या रस्त्यावरून जाता येताना कधी दृष्टीस पडे. हिच्या पावलांची तालबद्धता दुरून पाहणाऱ्यालाही जाणवल्या वाचून राहवत नसे. तिच्या ब्लॉकच्या साऱ्या खिडक्यांना पडदे होते, पण ते बहुधा लावलेले नसत. खिडक्या उघड्याच ठेवण्याची तिची पद्धत होती. पडदे होते तेही प्लास्टिकचे पारदर्शक. पुढे पुढे तिच्याच ब्लॉककडे पाहण्याचा छंद मला लागला. रात्री अपरात्री काही छायानाट्येही माझ्या दृष्टीस पडली. ती कोण आहे, तिचा नवरा काय करतो हे जाणण्याची जिज्ञासा माझ्या मनात प्रकर्षाने उत्पन्न झाली. पण विचारावे कुणाला? तिला ओळखणाऱ्या कोणा एकाशीही माझी ओळख झालेली नव्हती.
दादरला एका शीख सुताराच्या दुकानात लिहिण्याचे एक बैठे मेज करण्यासाठी मी गेलो होतो. तिथे गुलाबही आली होती. तिच्यासाठी त्या शीख सुताराने एक सुंदर पलंग बनवला होता. तो हमालाकरवी गाड्यावर घालून ती तो घेऊन गेली. त्यावेळी माझी तिची दृष्टादृष्ट झाली. तिने थोडेसे हसल्यासारखे केले, पण माझा चेहरा त्यावेळी बावळट झाला असला पाहिजे. ती गर्रकन फिरली आणि त्या शीख सुताराला म्हणाली, पैसा मिल गया आपका? हाँ जी, तो उत्तरला. ती निघून गेली. ती निघून गेली तरी इव्हिनिंग इन पॅरिसचा सुगंध कितीतरी वेळ मागे दरवळत राहिला. न राहून मी त्या सरदारजीला विचारलं, यह बाई कौन है? पता नहीं. पता नहीं? पलंग जो खरीद लिया आपसे, उसने कहाँ खरीदा? वो तो सिर्फ लेने आई थी. ऑर्डर किसने दी थी? एक बहुत बड़े आदमी के लड़के ने दी थी साहब. ये बंबई है, बंबई. त्या शीख सुताराने काही सुगावा लागू दिला नाही. गुलाबविषयीच्या जिज्ञासेने मी अस्वस्थ झालो. परत एकदा काळबादेवीवरच्या एका वीज सामानाच्या दुकानात तिची माझी अशीच अचानक भेट झाली. स्वस्त किमतीत एखादा पंखा मिळतो का हे पाहण्यासाठी मी तिथे गेलो होतो. पौर्वात्य चित्रकलेतील नर्तकीसारखी पोज घेऊन ती उभी होती. ओठ किंचित पुढे काढून तिने दुकानदाराला विचारलं, ओम प्रकाश अग्रवाल को जानते हैं ना? जी, सुबह आके गए हो. उन्होंने यह डिजाइन पसंद किया है, आप ले जाएगी क्या? असे म्हणत दुकानदाराने रस्त्यावर नगरपालिकेचे दिवे असतात तसल्या पद्धतीचे चार पाच चिमुकले दिवे तिच्यापुढे केले. तिचे डोळे एखाद्या लहान मुलासारखे विस्फारित झाले. नखरंगाने सुशोभित केलेली आपली निमुळती बोटे त्यातल्या एका दिव्यावर ठेवत ती लाडीकपणे म्हणाली, किती सुंदर! अत्यानंदाच्या आणि दुःखाच्या क्षणी मनुष्य आपल्या मातृभाषेत बोलतो. कितीतरी दिवसांनी मला आज शोध लागला की गुलाबची मातृभाषा मराठी आहे. आता तरी मी तिच्याशी काही बोलावे की नाही? मी मुळीच बोललो नाही. दुकानदाराच्या नोकराने ते दिवे नीटपणे पॅक केले. बाहेर उभ्या असल्या गाडीत नेऊन ठेवले. बिल मिळालं? तिने दुकानदाराला विचारलं. जी हाँ, वो तो ओमप्रकाश ने दिया है, दुकानदाराने सांगितलं. नितंबांची नाजूक हालचाल करीत लयबद्ध चालीने ती निघून गेली.
मोटारीत बसली. ती मोटारही तीच चालवीत होती. मी वेड्यासारखा पाहत राहिलो. एक अक्षरही बोललो नाही. सुताराच्या दुकानी झालेल्या भेटीत तिने निदान हसल्यासारखे तरी केले होते. यावेळी तसेही काही घडले नाही. ती निघून गेली. ती निघून गेल्यावर मग मी मूर्खासारखं दुकानदाराला विचारलं, यह बाई कौन थी? पता नहीं, त्याने तेच उत्तर दिलं. ओम प्रकाश जी कौन है? पुलिस इंस्पेक्टर है, इंटेलिजन्स ब्रांच के. मी थक्क झालो. गुलाबची साद्यंत हकीकत कळल्या वाचून मला चैन पडेनासे झाले. खूप विचार केला, पण कुणाला विचारावे ते काही केल्या कळेना. आमच्या इमारतीतली कोणी माणसे माझ्या ओळखीचीच झाली नव्हती. मुंबई शहरात या इमारतीतल्या माणसांची त्या इमारतीतल्या माणसांनी माहिती असण्याचा संभवही कमी नव्हता. आमच्या इमारतीतल्या तळमजल्यावरील लॉन्ड्रीवाला माझ्या चांगला परिचयाचा होता. कपड्याप्रमाणे चारित्र्याचीही चौकशी करणारे परीट रामायणकाळी या देशात होते. जुन्या परंपरा सर्वत्रच नष्ट होत चालल्या असताना त्या परटानेच तेवढ्या तरी त्या का पाळाव्यात? मला ज्या व्यक्तीविषयी ज्ञान हवे होते ती व्यक्ती स्त्री होती, हा एक मोठा अडचणीचा मुद्दा होता. न जाणो तिच्याविषयी चौकशी केल्यामुळे माझ्याविषयीचे त्या परटाचे मत वाईट व्हायचे. परटाला विचारणे ठीक नाही असं मला वाटलं. सकाळी वर्तमानपत्रे टाकणारा पोऱ्या तिच्या बाबतीत काही सांगू शकला असता खचित. एका एक तारखेला तो समोरच्या इमारतीत बिले वसूल करावयास गेला होता हे मी पाहिलं होतं. त्या पोऱ्याची प्रत्यक्ष गाठ पडण्यात एक मोठी अडचण होती. तो पहाटे येऊन वर्तमानपत्रे टाकीत होता आणि पहाटे उठण्याची सवय माझ्या शरीराला मुळीच नव्हती. प्रसंग परत्वे एखाद्या दिवशी उठावे असे ठरवले, पण आठवडा गेला होता तरी ते साधले नाही. एका रविवारी संध्याकाळी गुलाबच्या ब्लॉकमध्ये काही प्रक्षोभक छायानाट्य चालल्याचे मी प्लॅस्टिकच्या पडद्याआडून पाहिले. दोन काळ्या आकृती एकमेकांच्या अंगचटी येऊन मारामारीच करीत होत्या. एक आकृती स्त्रीची होती, दुसरी पुरुषाची होती. स्त्रीची आकृती गुलाबचीच होती. ती गुलाबच होती हे निसंशय, पण ती पुरुषी आकृती कोणाची होती कोण जाणे. आता मात्र माझ्या औत्सुक्याला विवेक राहिला नाही. सोमवारी सकाळी साफसफाईला आलेल्या मेहतरणीला मी विचारले, सामने की बिल्डिंग में सफाई कौन करता है? मैं ही करती हूँ साहब. जानते हो कि उस ब्लॉक में कौन रहता है? कौन से है? वो जिस पर सफेद प्लास्टिक के पर्दे लगाए हुए.
म्हातारी मेहतरीण हसली. अच्छा, वो शीलाबाई. शीला, शीला नाम है क्या उसका? मराठा है? है मराठा, रहती है गुजराती के साथ. शादी हो गई क्या उसकी? अल्लाह जाने, शादी हुई है कि वैसे ही है. तिच्याबद्दल अधिक काही सांगण्याचे त्या मेहतरणीने नाकारले. कचऱ्याची टोपली उचलून दरवाजा बंद कीजिए अंदर से असं सांगून ती दरवाजा बाहेर गेली देखील. फक्त दार दडपल्याचा आवाज मात्र आला. त्याच रात्रीची गोष्ट. मला घरी यायला उशीर झाला होता. एका मित्राकडे जेवायला गेलो होतो. गप्पा टप्पा होता होता अकराचा सुमार झाला होता. घरी आलो. अंगातले कपडे काढले आणि खिडकीशी उभा राहिलो. बाहेर चांदणे टिप्पूर पडले होते. समोरच्या इमारतीतले सारे दिवे बंद झाले होते. काही बिराडांच्या खिडक्या उघड्या होत्या. शिलाच्या बिराडाच्या खिडक्याही आज बंद होत्या. मी आश्चर्याने तिकडे पाहू लागलो. एवढ्यात माझ्याच खोलीची बेल वाजल्याचे माझ्या कानी आले. इतक्या वेळी कोण आले या विचारासरशी मी वळलो. जाता जाता दरवाजाजवळचा दिवा लावला, खिट्टी सरकवली आणि दरवाजा उघडला. मी आश्चर्याने थक्क झालो. माझ्यासमोर तीच उभी होती, गुलाब, मेहतरणीने सांगितलेली शिला. दादरच्या शीख सुताराच्या दुकानात मला भेटलेली हीच ती सुंदरी. काळबा देवीच्या एका दुकानात तिची माझी गाठ पडली होती. तीच ही नटमोगरी. हे फुलपाखरू अशा चांदण्या रात्री जिने चढून वर का आले मला काही समजेना. काही काळ स्तिमित झाल्यासारखा मी उभाच राहिलो. इतक्या अपरात्री तिचा सारा साज शृंगार ताजा होता. डोईत माळलेली वेणी आत्ता फुलल्यासारखी वाटत होती. आजचा तिचा वेश मात्र संपूर्ण मराठी होता. आत येऊ का? तिने विचारलं. तेव्हा मी भानावर आलो. या म्हणण्याशिवाय गत्यंतरच नव्हतं. बैठकीच्या खोलीत गेल्यावर एक खुर्ची दाखवीत मी म्हणालो, बसा. बसत नाही, मी निघाले, ती म्हणाली. आपण काय म्हणावे ते मला सापडेना. तशी तीच भराभर बोलू लागली. माझं नाव शीला. माझी आपली ओळख नाही व मीही आपणास ओळखत नाही. आपल्याशी ओळख करून घ्यायची इच्छा होती, पण कधी साहसच झालं नाही. आता पुन्हा कधी भेट पडेल कुणास ठाऊक. मी परदेशी चालले आहे.
परदेशी? हो, आफ्रिकेत व्यवसाय आहे त्यांचा. आपल्या समोरच्या इमारतीत राहणाऱ्या नरेंद्र शहांशी लग्न केलं होतं मी. पाच वर्ष झाली त्याला. एवढा काळ जाऊनही आमचं आयुष्य सुखाचं झालं नाही. आज मी त्याला सोडून चालले आहे, कायमची. बोलता बोलता एकाएकी तिला हुंदकाच आला. नाक, डोळे, कानांच्या पाकळ्या लाले लाल झाल्या. डोळ्यांतून धारा लागल्या. काय करावे ते मला सुचेच ना. स्वतःच्या सामर्थ्याने तिने आपले रडू आवरले. औंडा गिळला आणि शक्य तितक्या सुस्पष्ट स्वरात ती बोलू लागली. जाताना येते म्हणून सांगावं असं कोणी नाही मला. शेजारी पाजारी मला उठवळ समजतात, माझ्याशी बोलणं टाळतात. तुम्ही लेखक आहात, खोट्याच्या पोटातलं खरं दिसतं तुम्हाला. आफ्रिकेला जाते मी. लहानपणापासून ओळखीचा आहे माझ्या तो, जातीचा मुसलमान. बोलता बोलता ती पुन्हा गप्प झाली. तिला एक जोराचा हुंदका आला. गहिवरल्या आवाजात घसा खरवडून ती म्हणाली, सुखदृष्टी पडावं म्हणून मी जाते आहे. माझ्या घराकडे लक्ष ठेवा, घराकडे लक्ष ठेवा माझ्या. येते हं. एवढं म्हणून ती वळली. बघता बघता दरवाजापर्यंत गेली. दरवाजातून बाहेर पडली. जिने उतरून निघून गेली. पाच दहा मिनिटांनी मोटार निघून गेल्याचा आवाज आला. मी आश्चर्य करीत राहिलो. नवरा सोडून जाणाऱ्या बाईने मला का भेटावे? ती दूरदेशी जात आहे, परदेशी जाते आहे. जुन्या नवऱ्याशी, जुन्या घराशी तिचा आता काहीच संबंध उरला नाही. मग तिने मला असे का सांगितले, घराकडे लक्ष असू द्या, घराकडे लक्ष असू द्या? बराच वेळ माझ्या मेंदूत कसले तरी चक्र फिरत राहिले. फिरता फिरता त्याची गती मंदावली. माझा मेंदू माझ्या मनाला म्हणाला, नवरा, मूल याप्रमाणेच बाई घरावर प्रेम करते. चोखंदळपणाने वर्षानुवर्षे जमवलेल्या प्रत्येक वस्तूशी तिचा जिव्हाळा जडलेला असतो. भांबावलेली असेल, चुकलेली असेल, अपयशी असेल, पण गुलाब नव्हे, शिला ही एक बाईच आहे. माझ्या काळजात कुठेतरी एक दुखरी रेग चमकली आणि का कुणास ठाऊक माझेही डोळे पाणावले. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.